जय हिंद मित्रमंडळाच्या वतीने यावर्षी सर्व गणेश भक्तांना वडापाव वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री राजू शेठ सानप व मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली.
सच्चिदानन्दरूपं लसत्कुण्डलं
यावेळी संतोष सेठ साळवे, सुरेश सेठ, संजय सानप, अक्षय सुकटकर, मंडळाचे अध्यक्ष अक्षय ठोंबरे, गणेश पवार, नितीन गंगेकर, राजू वाडेकर, मंगेश शेटे, संतोष कांबळे, अनिल भिंगारे, निलेश चव्हाण, आकाश भोरे, साई भोरे व सूरज चव्हाण आदी उपस्थित होते.